हे आमचं लवबर्ड आहे, हो ना? दिसला का?
शिवाच्या बसला ना बाप्पा.
बघा ही थकलेली चेहरे.
जाणार रे आणि 2 वर्ष परत 2 महिने परत ते आता मला परत.
गाडी कमी कर ना मग. तयारी झाली आमची.
पप्पा.
कशा दिसतो आम्ही? Amhi doghi bahini.
Amhi doghi bahini त्या चॅनल वेगळं आहे, मी नाही त्याच्यामुळे.
शाणे. चला.
मला कसं बदक बदकच आवाज येतो बघ.
अरे पण मग ठीक आहे ना, पण कम्फर्ट महत्वाचा आहे ना तुमचा. का गडवली? हो की नाही? हे आमचं लवबर्ड आहे, हो ना?
हो.
हो. ते भांडण इतके पण तरी भांडता म्हणजे इतके भयानक भांडतात ते शाळेतली मुलं कसे एकमेकांसोबत. तसं आहे दोघांचं भांडण असतं.
तू ताई माझ्याही पोराला घेतला.
ए बाई इकडे हाय कर त्यांना. Good morning.
Good morning.
तू कुठे चालला चालला सांग?
आता पेंग्विन बघायला.
पेंग्विन बघायला चाललो आम्ही राणीच्या बागेत.
दोघे बघायला चाललो.
काय?
दोघे बघायला.
तू रस्त्याने याला पकड का. तर आता आम्ही आज चाललो आहे कळव्याला, कळव्याहून भायखळा, भायखळाहून राणीची बाग. कोची साडी राहिली, ह्या मॅडम मागे राहिल्या होत्या.
आराध्या डॉली.
हो नाही ग, आम्ही झालो, तू बाकी होतीस ना. या आमच्या थांबा जरा, फोन आलाय मला, नंतर बोलूया आपण.
माझे केस बघ. थांब नाही, माझे केस पूर्ण थांब जाऊ दे असं. हा वरती.
डॉलीचे झाले बेहाल, केस मोकळे सोडले. मी चढू का केस घेऊन चढू? हो ना? नाही नाही, मी चढू का केसांना घेऊन चढू?
पूछा है, पूछा है कुठला एक सीट देना मुझे आप मुझे देना सीट.
हां.
आप.
कसा आहे हाल आहे. काय लटकतोय रे तू? हा हे बघ, हे बघ. आता आम्ही उतरलो आहे आता भायखळ्याला. काका पण मागे, हां, काही मागे काही मध्ये काही पुढे असे असे आम्ही चाललोय. आता आम्ही चाललोय, कुठे चाललो रे?
राणीची बाग.
राणीच्या बागेत.
भायखळा झू, मुंबई झू.
ए, चला आता आपण जाऊया. आजचा आमचा पुरा आजचा 8चा प्लॅन होता, 12 वाजता घरातून निघालो. ए थांब, आम्हाला येऊ दे.
पोचलो एक वाजता.
आणि मुंबईत माझे गालच सुधरून गेले एकदम. बघा, इकडचा गाल चपटा, इकडचा गाल सुजलेला.
रसिका करा.
ते कैरी.
कैरी.
रानमेवा.
रानमेवा, सॉरी, रानमेवा.
हे काय दादा?
गिरिबा जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान प्राणी संग्रहालयामध्ये तर पार्किंगची गर्दी आहे.
Guys, we are in राणीची बाग.
राणीची.
आणि स्पंदन, स्पंदन.
वाव.
जात आहे, तर चला जाऊया. ते ओ.
मला एक दे ना. वाटत तवा.
राणीची बाग. मी सेकंड टाइम येतोय. एकदा मी आलेलो, आता आता एकदा येतोय. यार, किती ऊन आहे यार. चला रे, कुठे गेले बाकीचे मेंबर? संदीप काका गेले तिकीट काढायला, तर आम्ही आता बाहेर वेट करतो तिकीटचं, मग जाऊया. Thank you Aaradhya. तर चला जाऊया.
इकडे.
मला पण घेतलं.
चिंच तोंडात असल्यामुळे शब्द बाहेर निघत नव्हते माझ्या. तर ही लाईन तिकिटासाठी आता आम्हाला किती वेळ लागतोय काहीच सांगता येणार नाही आहे. संदीप आणि मुन्ना गेली आहे.
ते ना असं सोडता का त्याला?
काय प्रिन्स? तिकीट कोणाकडे? Master, come on.
चला, ticket, come on.
Come on. आवाज बघ ना कसा येतोय.
चलो. ए हिरो, हात नाही धरायचा मुन्ना, हात सुद्धा लावायचा नाही आम्हाला.
Sorry sorry.
हा. चलो. छी, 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 छी. छी, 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 छी.
ए त्याचं तोंड पुस, त्याचं तोंड.
नाही नाही,
हे बघ इथे पक्षी.
हे बघ.
हे बघ बसलेले.
हा, हे बघ, इथे बघ वरती.
हेच हात त्याच्यामुळे पांढरं पांढरं झालं.
चला, हे शी करतात अंगावर. चला.
इशी बाबा.
राजहंस.
हे बघ, इथे वरती बसलेला आहे बघ, हे बघ, हे मस्त आहे ना? ये ना, मस्त वाटतं ना रे.
शिवांच्या बसवा ना बाप्पा.
या लवकर, चला.
ए काना कुठे गेला? ए नाही नाही, त्याच्या पुढे. ओ पप्पा, शिवांच्या. ए तू पाया बैस. नाही नाही, तू पाया बैस. पप्पा, ए तू याच्या पुढे, याच्या पुढे, तुझ्या पुढे. हा.
हा, बस ते बस.
ए काना. इकडे उभा राहा, उभा राहा.
हे बघ, क्रोकोडाईल बघ, हे बघ.
ए, स्पंदन.
या दोन, तीन, पुढे चार, पाच. नाही का?
सगळ्या आयांनी मला त्या व्हिडिओला कमेंट्स केले बर का. केले का? ए तू काय केलं का? ए तू काय केलं का?
चला, उठा उठा. त्याला नाही काढायचा वाटतं फोटो. दिसला का?
याच्याकडे बरोबर आहे, आमच्याशी काय प्रॉब्लेम आहे?
तुम्ही आवडत नाही त्याला. चालला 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 तो.
अगं आहे स्पंदन इकडेच आहे. कोद्या बोलतो दिशा. ही पेंग्विन बघण्यासाठी सर्व लाईन आहे. सुट्ट्या असल्यामुळे प्रचंड प्रत्येक ठिकाणी गर्दी आहे. कुठे गेले आपले कार्यकर्ते? ही काय बोलते प्रत्येक वेळेस, मला यायचं नाही, मी आता कुठेच जाणार नाही.
आता कुठेच जाणार नाही. आणि 2 वर्ष परत 2 महिने परत ते आता मला परत घेऊन चला कुठेतरी फिरायला.
हा
माशी मला असं वाटतं गुजरातला चालू.
ते एक्साइटमेंट.
ते शूटिंग अलाउड नसेल बहुतेक, जर असेल तर केले जाईल, नाही तर ते पण होणार नाही. बघूया आता. स्पंदन जा बेटा, तो पळाला तो. आपण इथे तू ते चालला, तू ते चालला, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे चल चल. हा चला सीसॉ. अरे अरे ए हिरो, बघा ही थकलेली चेहरे, ॲनिमल्स बघून बघून थकले, चालून थकले, हो की नाही?
पाय पण दुखले, पोटही दुखला.
आपलं काय आलं माहिती का, आपण कंटिन्यू फिरतोय ना 2 दिवसापासून. कुठे रे, कुठे रे? ए ए ए ए ए आबा, आबाला काय मोकळा सोडू नको तू. चढ चढ.
ए दीदीला जाऊ दे चला. हो हो, आपल्याला गोव्याला जायचं.
ए बाई मुन्ना नाही म्हणते, ती नाही म्हणते रे.
ए ए हा चला निघूया का?
बस असेल तर बस करून डायरेक्ट चौपाटी, चौपाटी समोरच होतं, स्टॉप आहे तो.
गोरगाव, गिरगाव.
बोरगाव. आता तू बोरगावला कुठे चालली?
दुसरं नाही का?
दुसरं हे गेट ऑफ इंडिया.
जुहू.
ए त्यांना बसू द्या ना काकांना.
त्याला बसवा आता, बाजूला बसवा त्याला.
काय प्रॉब्लेम काय रे तुला?
आता पावभाजी खाल्ली आहे, छान आमचं पोट भरलंय मस्तपैकी. आता आम्ही चाललोय गिरगाव चौपाटीला.
पाण्याची बॉटल मध्ये पाणी.
व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आपण भेटूया गिरगाव चौपाटीला. हो ना, बाय कर त्यांना. शिवांश, बाय कर. बाबू, बाय कर.
बाय.
बाय. जरा मजा. मी हसू का रडू? त्याचे एक्सप्रेशन म्हणजे काय करू, काय करू, काय करू, काय करू? Bye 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 bye.
काका बोल, काका.
काकांना आवाज दे. काका, काका धावत येईल हं, तो आवाज दिला तर डायरेक्ट.
काका.
काही बोलायचं नाही आम्हाला, ओके ना? उठा उठा, चला. नाही नाही दादा, मोबाईल द्या, मामाकडे जमा करा.
ए अरे, ही काय भाऊजी, माझ्या नवऱ्याजवळ द्यायची ना तेव्हाच बॉटल.
आता आम्ही चाललो आहे गिरगाव चौपाटीला बसमध्ये, म्हणजे आम्ही बस, ट्रेन, ट्रेन, बस एन्जॉय करतोय थोडं. ए, ए, ए. आम्ही आलो आहे गिरगाव चौपाटीला. हा, मग काय आलं?